नमस्कार मित्रांनो, मी उमेश पाटील. मित्रांनो, आज सुद्धा आपण चाललोय कोंबड्या खरेदीला. आता तिथे गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो की कशा पद्धतीने लोक त्या कोंबड्या घेऊन येतात, आपल्याला देतात आणि आपण त्या इकडे ठेवून नंतर आपण फार्मरला पोच करतो. तर मित्रांनो, काय होतं की काल एकाने कमेंट टाकली होती की फ्रॉड. आता त्याला काय फ्रॉड दिसतं देव जाणो, पण सतत मला एक एक पाच सहा दिवसाचा अनुभव आलाय की तो मला ट्रोल करतोय. ठीक आहे, त्याचबरोबर यूट्यूबलाही एक आहे जो मला ट्रोलच्या करा ट्रोल करायच्या मागे लागलाय. ठीक आहे, ज्यांचा ज्यांचा जशी अशी त्यांची जशी सोच त्या पद्धतीने ते काम करू शकतात. आता सांगायचं झालंच तर कोंबड्या ओरिजिनल, क्रॉस या सर्व गोष्टी ज्या आहेत, आणि जर मला कोणाची फसवणूक करायची असतीच तर मी एवढ्या वर्ष मी त्या गोष्टीकडे वळलोच नसतो. ठीक आहे, तर कसं आहे मित्रांनो की आपल्याला कोंबड्या तुम्ही स्वतः बघा, माझ्या फार्मवर व्हिजिट करा, माझ्या चॅनलला बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला कुठे क्रॉस कोंबड्या दिसतात का ते बघा. माझे भिवंडी, शहापूर, वाडा, आता नाशिकमध्ये फार्मचं काम चालू आहे, तिकडे त्यांचेच व्हिडिओसुद्धा येतील. त्याच्यामध्येही तुम्हाला कोंबड्या प्रॉपर दाखवल्या जातील आणि त्या हिशोबाने मित्रांनो नियोजन असतं आमचं. असं नाही आहे का कोणाच्या तरी भरोशामध्ये दे रे तुझ्याकडून अंडी, कोंबड्या, पिल्लं, असा आमचा विषय नसतो. आम्ही खूप काळजी घेतो जेणेकरून आपल्यामुळं समोरच्या फार्मरचं नुकसान नाही झालं पाहिजे या हिशोबाने. आता कधी कधी काय होतं की मॅनेजमेंटचा प्रॉब्लेम असतात, तो त्यांचा दोष असतो. बाकी आमच्याकडून जेवढी मेहनत घेता येईल फार्मरसाठी तेवढी आम्ही मेहनत घेण्याचा प्रयत्न करतो. दुसरी गोष्ट सांगायचं झालंच तर फसवणुकीचा हा विषयच येत नाही आहे, कारण आपल्याला फसवणूक करून पैसे कमवायचं असतं तर आपण खूप कधीच गोष्टी केल्या असत्या आणि पैसे कमवून मोकळे झालो असतो. कारण आजच्या कंडिशनला एवढी ऑर्डर्स आहे आणि ती पूर्ण करू शकत नाही आहेत. पिल्लांची एवढी ऑर्डर आहे की दिवसाला दोन दोन हजार तीन तीन हजार पिल्लं सेल होऊ शकतात, एवढी पिल्लांची ऑर्डर आहेत. पण आपण त्या गोष्टीकडे वळत नाही आहेत का, कारण आपल्याला क्वालिटी मेंटेन करायला लागणार आहे. ओरिजिनल म्हणजे ओरिजिनलच्या हिशोबानेच द्यावं लागणार आहे. कारण सांगायचं झालंच तर सध्या फसवणूक एवढी होते आणि त्याच गोष्टीसाठी मला ती गोष्ट नको आहे की आपल्यामुळे कोणाचं नुकसान व्हायला पाहिजे. तर मित्रांनो, आता पाऊस जास्त, खूप पाऊस आहे, तुम्ही इकडे बघू शकता. ठीक आहे, खूप पाऊस आहे आणि बघूया तिथे कशा पद्धतीने आपण कोंबड्या खरेदी करतो, कशा पद्धतीने कोंबड्या आणल्या जातात, कशामध्ये ठेवल्या जातात आणि कशामध्ये आपण शिफ्ट करतो. तर या सगळ्या गोष्टी आपण बघ बघणार आहेत. तर व्हिडिओ पूर्ण बघा, आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. कोंबड्या उतरा
जाऊन टाका म्हणा जाते.
आधी ना
नाही ना, असं ठेव ना. आणि त्यासारखं आहे ना ह्या.
हम्म
कसा काय असं हा.
हम्म
टाकू काय?
हा टाका ना.
टाक ना.
पाय पडायला लागते.
हे रिकामी आहे ना कोणाची?
त्यात दुसरे आहे.
हा?
दुसरे केले ते थैली दुसरे काय ना ते.
काय आहे का मग त्याच्यात ती घ्या.
हा. हा. कोंबडा आहे काय? दोन आहेत कोंबडे, टाकू दोन.
हा, काय असतं ते?
ते झाले सात आठ. कोंबडा धरून आठ.
कोंबडा धरून आठ.
दोन कोंबड्या झाल्या. सात त्याला पाय सोड ना काय काय सोडू काय?
मित्रांनो, अशा पिशव्यामध्ये आपण कोंबड्या आणल्या जातात, म्हणजे त्यांचं लंगडा वगैरे होत नाहीयेत त्या हिशोबाने.
हम्म चार.
अशा थैली असतात याच्यामध्ये, तर पूर्ण याच्यातून हवा पास होते. आणि चला
तू मोज हो. आठ. आठ. अरे कोवळा आहे का काय? नाही, कोंबडी आहे, कोंबडी आहे, कोंबडी आहे.
याच्यामध्ये बघा अशा कोंबड्या आणल्या जातात. ह्या प्युअर गावठी अशा कोंबड्या आहेत, तलंगा आहेत.
नाही, पैसे फक्त दाखव.
हा, हिशोब झाला आता. तर मित्रांनो, क्वालिटी बघितलीत आणि जे आहे ते आपण खरं खरंच सांगत असतो, आपण कुठल्याही पद्धतीचे फेकाफेक करत नाहीयेत, ठीक आहे. तर ह्या पद्धतीने मित्रांनो कोंबड्या खरेदी केल्या जातात, कोंबड्या सेल केल्या जातात. आता ह्या कोंबड्या आपल्याला डायरेक्ट एक फार्म, नवीन फार्म स्टार्ट होतोय, तिथे बघूयात काय नियोजन आहे त्यांचं आणि त्यानुसार तिथे आपण कोंबड्या टाकूयात. <coughs> ॲक्च्युली मोठ्या कोंबड्यांना तसं नियोजन जास्त करायची गरज लागत नाही, फक्त रात्री बसण्यासाठी त्यांना उंचावरची जागा ठेवली आणि खाद्य नियोजन चांगलं केलं तर काहीच प्रॉब्लेम नसतो. आता समजा ह्या कोंबड्या आपण देतोय आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर काय आहे की त्यांच्याकडे तांदूळ, गहू ह्या प्रकार नसेल तर ह्या कोंबड्यांना थोडा त्रास होऊ शकतो. तर आपण फार्मरला ह्या जर अशा डायरेक्ट जर कोंबड्या देत होतो तर आपण काय करतो की त्यांना काय सवय असते, आता गावा ठिकाणी काय भेटतं तर तांदूळ आणि गहू आमच्या साईडला. मग तेच ह्या पक्ष्यांना दिलं जातं. म्हणजे त्या पक्ष्यांना ह्याची सवय असते आणि मग तेच कंटिन्यू आपल्याला पुढे कंटिन्यू त्यांना करायला सांगायला लागतं. मग नंतर त्यांना ज्या फीडवर आणायचं त्या फीडवर ते आणू शकतात आणि अशा पद्धतीने ते त्यांचं स्वतःचं नियोजन करू शकतात. तर ह्या पूर्ण अशा कोंबड्या आहेत आपल्या, ठीक आहे. तर जवळपास एकशे दोन कोंबड्या आहेत, त्याच्यामध्ये बारा कोंबडे आणि नव्वद तलंग आहेत. म्हणजे खूप छान अशा क्वालिटीच्या तुम्ही बघितल्याच कशा पद्धतीने आहेत त्या. तर अशा पद्धतीने खरेदी विक्री चालते मित्रांनो, ठीक आहे. आता आपण पुढे फार्मवर आपण जाऊयात, तेव्हाचा व्हिडिओ कंटिन्यू करूयात. मित्रांनो इकडे आपण अशा कोंबड्या सोडल्या, तुम्ही बघत असाल त्या प्युअर अशा गावठीच्या कोंबड्या आपण सोडल्यात. त्यांचा बॉयलरचा फार्म आहे आणि सध्या हाच जुगाड पद्धतीने सगळा इकडे भांडी वगैरे बघत असाल तुम्ही, तर ह्या पद्धतीने सध्या आहे. फ्री रेंज एरियामध्ये आपल्याला सोडायचं नाही आहे, कारण प्रॉपर ह्याच पद्धतीने आपल्याला अभ्यास करायचा आहे या गोष्टीवर <laughs> की फ्री रेंजमध्ये न सोडताना ही कोंबड्या किती अंडी देतात किंवा काय गोष्टी. आणि तुम्ही क्वालिटी बघू शकता, हे बघा पूर्ण अंड्यावर आलेली कोंबडी आहे. तर या पद्धतीची क्वालिटी आहे. ही उलट्या पिसांमध्ये, हिचा पण चेहरा फुल लाल आहे. कोंबड्याची क्वालिटी बघू शकता. तर हा जवळपास तीन एक हजार स्क्वेअर फीटचा शेड आहे. बॉयलर बंद करून पूर्ण गावठीमध्ये करायचा विचार आहे आणि सगळ्या गोष्टी प्रॉपर अशा आहेत. आता बसण्यासाठी तिकडे बांबूची वगैरे सोय केलेली आहे. ते बांबू आणले की इकडे बांधून ते घ्यायचे, म्हणजे रात्री बसण्यासाठी यांचा जुगाड होणार आहे. आणि आता तुम्ही गावठी कोंबड्या ज्या असतात त्या असं उकरायचं काम करतात आणि त्या <laughs> उकरण्यासाठी या पद्धतीने त्यांचं काम चालू झालं लगेच. म्हणजे गावठी पक्षी लगेच सेट व्हायलाही सुद्धा तो कॅपेबल असतो, म्हणजे कुठल्याही याच्यामध्ये. आणि तुम्ही बघत असाल तर उकरायची त्यांना खूप अशी सवय असते. या पद्धतीने यांचं नियोजन आहे. थोडं घाण आहे पण होऊन जाईल व्यवस्थित, काय असं एवढं विशेष काय नाही आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.